त्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, आपलं नाव काय आणि आपलं संघटना कोणती?
अ, माझं नाव भरत वायडा आहे. मी आदिवासी एकता परिषदचा अ, जिल्हा सचिव आहे. आज अ, तुम्ही जी परिस्थिती बघितली आहे कोचाई बोरमाळची, तर अ, पूर्ण घरं जमिनी उद्ध्वस्त करून, आमची राहती घरं उद्ध्वस्त करून आज आम्हाला या अ, लहान लहान छोट्याशा छोट्या छोट्या झोपड्यामध्ये राहायला लागते. आमचं जे देवस्थान आहे, अ, जे पूर्वीपासून आमचं अ, आदिवासींचं गावदेव आहेत, तेही या कॉन्ट्रॅक्टरने या हायवेसाठी नष्ट केलेलं आहे आणि आमच्या भावना त्यांनी दुखावलेल्या आहेत. पैसे न देता, झाडा झाडांचा अ, मोबदला न देता किंवा जमिनीचा मोबदला न देता, घराचा मोबदला न देता ही दडपशाही चालू आहे. एकशे चव्वेचाळीस लागू केला आणि पूर्ण घरं उद्ध्वस्त केली, सगळ्या अ, जे पीक होतं ते उद्ध्वस्त केलं. परंतु या सरकारला, केंद्र शासनाला आणि महाराष्ट्र शासनाला एक सांगतोय की तुम्ही कितीही दादागिरी करा, कितीही फौजफाटा लावा, परंतु जोपर्यंत आमच्या अ, शेतकरी बांधवांना, आमच्या कुटुंबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन, हे जे आज बिराड आंदोलन आम्ही चालू केलं आहे, हे असं चालू राहणार आहे.
म्हणजे याच्यापेक्षा आंदोलन तीव्र करा तुम्ही.
हो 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 जर का आम्हाला पैसे दिले नाही आणि हायवेचं काम जोर जबरदस्तीने, अ, दडपशाहीने, गुंडगिरी करून जरी केलं तरी आम्ही त्या हायवेला गाड्या पण चालू देणार नाही, हे आम्ही आज इथे तुम्हाला सांगू इच्छितो.
त्याचबरोबर दुसरे पण संघटनेचे आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. सर, काय बोलणार?
अ, मी माझं नाव आहे दत्ता सांबरे, आदिवासी एकता परिषद भूमिसेना संघटनेचा पालघर जिल्हा अध्यक्ष. आज कोचाई गावामध्ये आम्ही आलो आणि इथली जी परिस्थिती बघितली, आज सुप्रीम कोर्टसुद्धा सांगतो आदिवासी माणूस हा या भारत देशाचा मूल निवासी आहे, परंतु आजच्या या भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने कोचाई गावातील आमच्या आदिवासी बांधवांची घरदारं तोडून त्यांना बेघर करून टाकलेलं आहे. त्यांची भातशेती आहे ती सुद्धा पूर्ण नष्ट करून त्यांचा पीक नाश करून टाकलेला आहे. आज त्यांनी मेहनत करून जी वर्षानुवर्षापासून झाडं लावलेली होती त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत होता, ती सुद्धा तोडून त्यांचा फार मोठा नुकसान केलेलं आहे आणि या माझ्या आदिवासी बांधवांना आज उघड्यावर त्यांनी टाकलेला आहे. मी भारत सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला एवढंच सांगू इच्छितो की आदिवासी समाज जो आहे हा निसर्गपूजक आहे, हा कुठली मूर्तिपूजक नाही. म्हणून आज जर आमच्या गोरगरिबांना तुम्ही त्रास दिला तर हा निसर्ग नक्की तुमच्यावर कोपणार आहे आणि तुमचा सरकारसुद्धा उलथापालथ या दोन वर्षात होईल असं मी शासनाला जाहीर आवाहन करून सांगू इच्छितो. आणि आजचं जे त्यांनी इथल्या आमच्या लोकांचा घरदारं तोडून त्यांना बेघर केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि हे जे काय त्यांनी सर रस्त्याचं काम चालू केलेलं आहे, जोपर्यंत आमच्या आदिवासी समाजाचा जो घरांचा, झाडांचा, जाग्याचा मोबदला भेटत नाही तोपर्यंत आम्ही काम काय करू देणार नाही. आणि जर जोर जबरदस्तीने केला तर आमचा संघटनेच्या मार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आज अ, आपली सरकार स्थापना होते, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतात, त्यांना काय आपण अ, करणार, त्यांना निवेदन कसं करणार त्यांना?
आम्ही देवेंद्र फडणवीस असो या कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री बनो, परंतु आम्ही त्यांनासुद्धा एक निवेदन देऊन माझ्या आदिवासी बांधवांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात त्यांच्याकडे तक्रार देऊ आणि आमच्या समाजाला, आदिवासी समाजाला योग्य तो न्याय मिळावा हे सुद्धा आम्ही त्यांच्याकडे एक निवेदनामार्फत कळवणार आहोत. आणि त्यांनी सुद्धा लक्ष दिलं नाही तर आम्ही आंदोलनावरती ठाम राहून तीव्र आंदोलन करणार आहोत.
महिलांना मारहाण झाली त्याच्याविषयी.